नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, सध्या स्थानिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू होताना दिसतेय. उमेदवारांनी पक्षांतराची घाई देखील सुरू केली आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या वाढते. जणू काही आयाराम गयारामचा नवा हंगाम आता आला आहे. पक्ष बदलणारे नेते जनतेला सांगतायत की बदललेल्या पक्षातच लोकांचे खरे हित दडलेले आहे. यामागील पक्षात काम करणे शक्य नव्हते. आता मात्र म्हणजे विकासांचं पर्व सुरू होणार आहे असा त्यांचा दावा आहे. पण खरेच हे जनहितासाठी आहे की त्यांचा यात स्वार्थ आहे? तिकीट मिळण्याची शक्यता, निवडून येण्याचा सोपा मार्ग आणि सत्ता किंवा पद मिळवण्याची संधी यासाठी हे पक्षांतर होतं का? यासाठी तर हे पक्षांतर होत नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतो. जनतेने आता सावध होऊन विचार करण्याची गरज आहे. उमेदवार निवडताना त्याचे काम, निष्ठा आणि कार्यकाळ पाहावा. फक्त ऐन निवडणुकीत बदललेल्या पक्षावर विश्वास ठेवू नये, कारण तुमच्या मताला स्थानिक स्वराज्य संस्थेचे भविष्य, कारण तुमच्या मतावरच स्थानिक स्वराज्य संस्थेचे भविष्य अवलंबून आहे आणि ओघाने तुमचं पण, कारण तुम्हाला मिळणाऱ्या छोट्या छोट्या सुविधा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मार्फतच मिळत असतात. तेव्हा मतदारांनो, उमेदवाराच्या बोलण्यापेक्षा कृतीकडे लक्ष द्या. नेत्यांच्या स्वार्थापेक्षा जनहिताला प्राधान्य द्या आणि तुमचा परिसराचा विकास करू शकणाऱ्या योग्य आणि प्रामाणिक उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. एवढंच माझं हात जोडून आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आमच्या हेमंतवाणी चॅनलला सबस्क्राईब करून माझं मत जे मी मांडलेलं आहे, माझं मत ते आपल्याला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. ही परिस्थिती आज बदलणं आपल्या हातात आहे का नाही याचा देखील आपण विचार करा. तुर्तास एवढेच. मी हेमंत केळकर आपली रजा घेतो.